हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. एरवी सलवार, कुर्ता, जीन्स, स्कर्ट असे आरामदायी कपडे अनेक जणी वापरत असल्या तरी सणासुदीला, लग्न सराईत मध्ये किंवा मग एखाद्या महत्त्वाच्या कार्यक्रमासाठी आवर्जून साडी नेसली जाते. आता अशी कधीतरी आपण साडी नेसणार म्हटल्यावर आपला लुक एकदम खास असायला पाहिजे असे वाटणे अगदी साहजिक आहे. पण इथेच नेमकी गडबड होते आणि साडी नेसताना आपण काही लहान सहान चुका करतो. यामुळे मग साडीमध्ये आपण आधीच मोठे असणार पोट जरा जास्तच मोठं दिसू लागतं. जीन्समध्ये किंवा पंजाबी ड्रेसमध्ये जे पोट आरामात झाकलं जातं ते पोट साडी नेसल्यावर अगदी लक्षात येईल एवढं मोठं दिसतं. असं पोट दिसू नये म्हणून साडी नेसताना कोणत्या गोष्टी कराव्यात आणि कोणत्या टाळाव्यात हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नंबर एक, साडीची निवड. ज्या साड्यांचे सूत अगदी मऊ असते, ज्या साड्या खूप फुगत नाहीत, ज्यांचा कापड जाड नसतो आणि ज्या साड्या थोड्या सुळसुळ्या असतात अशा साड्या निवडा. नंबर दोन, साडीचा पदर फ्लोटिंग घ्या, म्हणजे वन पिन पदर करा. पदराच्या निऱ्या घालून तो पिन अप केल्यास पोटाचा भाग जास्त दिसतो, त्यामुळे पदराचा वरचा काठ फक्त खांद्यावर पिन अप करा आणि बाकीचा पदर मोकळाच ठेवा. काही जणी हातावर मोकळा ठेवलेला पदर डाव्या हाताच्या कोपऱ्यावर म्हणजेच पोटाच्या बाजूला गोळा करून घेतात, त्यामुळे तो भाग जास्तच फुगीर होतो आणि पोट आहे त्यापेक्षा जास्त दिसू लागते. त्यामुळे पदराच्या तीन चार प्लेट्स करून अशा प्रकारे हाताच्या कोपऱ्याला पिनअप करा. केल्याने तुम्ही अगदी कम्फर्टेबली वन पिन साडीमध्ये वावरू शकता आणि सोबर आणि क्लीन तुमचा लुक देखील दिसेल. नंबर तीन, ज्या साड्यांचा खालचा काठ मोठा असतो अशा साड्या नेसणे टाळा. नंबर चार, हाय वेस्ट पेटीकोट किंवा शेपवेअर घाला, यामुळे पोटाचा भाग दाबल्यासारखा होतो आणि जास्त दिसत नाही. नंबर सहा, खूप घट्ट अगदी चापून चोपून साडी नेसणे टाळा. थोडी सैलसर साडी नेसा. साडीसोबत लॉंग ब्लाऊज घालणे प्रेफर करा. नंबर सात, हेवी बॉर्डरच्या साड्या नेसणे टाळा. नंबर आठ, सिक बेल्ट किंवा बोल्ड ज्वेलरी स्टाईल केल्यास याचा उत्तम फायदा तुम्हाला होऊ शकतो. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या फ्रेंड्समध्ये देखील शेअर करा आणि असेच नवीन ट्रेंडिंग व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.